पंढरपुरातून Vithuraya आणि रुक्मिणी मातेला Meghadambari अर्पण करण्यात आलेली आहे. मेघडंबरीसाठी सागवान लाकडाचा वापर करण्यात आलाय. पंढरपूरमधील विठुरायाच्या मंदिराला सातशे वर्षापूर्वीचं रूप देण्याचं काम सध्या असताना सुरू असताना आता देवाच्या दगडी गाभाऱ्यात नवीन मेघडंबरीचे डंबरीमध्ये देव पुढील शेकडो वर्षासाठी विसावणार आहे. मंदिर गाभाऱ्याचं काम करताना देवाच्या शेजारी बसवलेली पुरातन Meghadambari कुजून गेल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पुन्हा नव्याने बनवण्याचा विषय आल्यावर वारकरी फडकरी संघाचे उपाध्यक्ष विष्णू महाराज कबीर यांनी ही Meghadambari देण्याचा संकल्प सोडला. त्यानंतर त्यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने यासाठी लागणारे जुने सागवानी लाकूड आणून त्यात पूर्वीच्याच आकाराची Meghadambari बनवली आहे. तर Vithuraya आणि रुक्मिणी मातेला Meghadambari अर्पण करण्यात आलेली आहे. मेघडंबरीसाठी सागवान लाकडाचा वापर करण्यात आला आहे. तर पंढरपूरमधील विठुरायाच्या मंदिराला सातशे वर्षापूर्वीचं रूप देण्याचं काम सध्या सुरू असताना आता देवाच्या दंग देवाच्या दगडी गाभाऱ्यात नवीन Meghadambरीमध्ये देव पुढील शेकडो वर्षांसाठी विसावणार आहे. मंदिर गाभाऱ्याचं काम करताना देवाच्या शेजारी बसवलेली पुरातन Meghadambari कुजून गेल्याचं समोर आलं होतं आणि त्यानंतर पुन्हा नव्याने Meghadambari बनवण्याचा विषय आल्यावर वारकरी फडकरी संघाचे उपाध्यक्ष विष्णू महाराज कबीर यांनीही Meghadambari देण्याचा संकल्प केला.
जी आज आपण करतोय भगवंताकरता, विठ्ठल रुक्मिणी आई साहेबाकरता करतोय, करत असताना याची आठवण अनेक वर्षापर्यंत, अनेक कालावधीपर्यंत हा परिवार ज्याप्रमाणे वारकरी संप्रदायाची सेवा करतोय त्या प्रकारानं आमच्या ह्या कबीर फडाचं काहीतरी फार मोठं असणारं भाग्य की हे सहजासहजी कोणालाही घडत नाही. करून देणारे अनेक मंडळी असतील, पण नेमकं कबीर महाराजांच्याच फडाला ह्या दृष्टिकोनातून त्यांना मनामध्ये ती भावना यावी, त्याने तेवढं ते खर्च करून तेवढं करून द्यावं, ह्याच्यात भाग्य दुसरं असू शकत नाही.
सगळ्या काही संघटनांना बोलवलं, त्यामध्ये आम्हाला पण संघटनेला बोलवलं. त्या संघटनेमार्फत बोलवल्यामुळं संघटनेचा उपाध्यक्ष या नात्याने मी त्या कार्याकरता गेलो. त्यावेळेस तिथं काही डॅमेज झालेली चांदी काढण्यात आली, डॅमेज झालेले Meghadambari काढण्यात आली. काढत असतानाच ते निघाल्यानंतर काढत असताना त्याच परत देवापुढे उभारल्यानंतर आम्ही ते काढायचं साक्षीदार होतोय, पण बसवायचं झालं तर काय होईल, तिथंच संकल्प केला की देवा हे जसं काढतोय तसंच आमच्या हातून पूर्ण होऊन तुझी ही Meghadambari आमच्यातून बसावी असं देवापुढे संकल्प केला.
ही विठ्ठलाची आणि रुक्मिणीची मेघडंबरीचं लाकूड आहे. ते पूर्ण सागवानी आणि सीझन झालेलं लाकूड आहे, चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं. आणि हे काम जवळजवळ एक महिना ते दीड महिना झालं चालू आहे. आणि आम्ही पाच जण कारागीर आहेत, ते सगळे मिळून महाराजाच्या आणि मालकाच्या आणि सर्व महाराज मंडळीच्या सहकार्याने हे काम सेवाभावी या भावनेतून आम्ही करत आहे. आणि ही आम्हाला सेवा करायची संधी जी मिळाली ही आम्ही ह्यात आमचं भाग्य समजतो आणि आम्हाला सेवा केल्याबद्दल आनंद आहे.